I B seven news, आवाज नव्या युगाची.
जळगाव जामोद भूमी अभिलेख कार्यालयाचा भोंगळ कारभार, खोटी माहिती पुरवल्याचा आरोप. बी आर एस पीचे जिल्हाध्यक्ष आणि प्रकल्पग्रस्त यांनी केला आरोप. जिगाव प्रकल्पातील लाभार्थ्यांचे अनेक प्रकरण समोर येत आहेत. अनेक लाभार्थ्यांनी संबंधित विभागावर आरोप प्रत्यारोप केलेले आपण पाहिले, ऐकले. परंतु आता या क्षेत्रातील जळगाव जामोद तालुक्यातील गौलखेडमधील काही लाभार्थी जे आहेत त्यांचा हा विषय आज भूमी अभिलेखमध्ये पाहायला मिळाला. संयुक्त मोजणीचा अहवाल पाहिजे अशी माहिती लाभार्थ्यांनी भूमी अभिलेख कार्यालयाला मागितली असता त्यांनी अहवाल पुरवला नाही असा आरोप करीत त्यांनी खोटी माहिती दिली, असे स्पष्टीकरण बी आर एस पीचे जिल्हाध्यक्ष विनोद पवार यांनी I B seven news सोबत बोलताना सांगितले. या कार्यालयाच्या भोंगळ कारभाराचा मी निषेध करतो आणि येत्या सात दिवसात माहिती पुरवली नाही तर लोकशाही मार्गाने काय करायचे ते आम्ही ठरवू, असे अल्टिमेटम विनोद पवार यांनी दिले आहे.
मी Vinod Madhukar Pawar, B R S P जिल्हाध्यक्ष, बुलढाणा. आज भूमी अभिलेख कार्यालय या ठिकाणी मागील काही दिवसामध्ये चार विषयाच्या अनुसार या ठिकाणी आम्ही माहिती मागितली. ती माहिती पुरवत असताना भूमी अभिलेख कार्यालयाने चुकीची माहिती आमच्याकडे स्प्रेड केलेली आहे असं आमचं या ठिकाणी म्हणणं आहे. भूमिलेख भूमी अभिलेख कार्यालयाच्या माध्यमातून या ठिकाणी भोंगळ कारभार या ठिकाणी चालू आहे. जी संयुक्त मोजणीचा अहवाल, जो प्रस्ताव, जी व्हिडिओ शूटिंग, जी चित्रफिती या ठिकाणी मला पुरवण्याचं काम या कार्यालयाने करायला हवं होतं ते या ठिकाणी करण्यात आलेलं नाही. जी चारही अर्ज मी या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत, हे या अर्जाची माझ्याकडे ही ओसी आहे आणि या ओसीच्या माध्यमातून माहितीस्तर मला जी माहिती पुरवण्याची गरज या कार्यालयाची होती त्या कार्यालयाने मला या ठिकाणी ही माहिती पूर्ववत पुरवलेली नाही. अशा परिस्थितीमध्ये या विषयाच्या अनुसार मी या ठिकाणी भूमी अभिलेख कार्यालयच्या माध्यमातून या भोंगळ कारभाराचा या ठिकाणी विरोध करतो आणि बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीच्या माध्यमातून येत्या सात दिवसाच्या आत मी दिलेल्या निवेदनाच्या द्वारे यांनी जर मला माहितीस्तर सादर केलं नाही तर अशा परिस्थितीमध्ये ज्या भूमी भूमी अभिलेख कार्यालयाच्या माध्यमातून जो रचनाकार आहे, ज्याला नगर रचनाकार म्हटलं जातं, त्या नगर रचनाकारांनी गौलखेड येथील सर्वसामान्य लोकांचा हाल अपेष्टा करून त्यांच्याकडून मुबलक असा पैसा उकळून आमच्या लोकांना त्या ठिकाणी फसवण्याचं काम केलेलं आहे. अशा या भूमी भूमी अभिलेख कार्यालयाच्या विरोधात येत्या सात दिवसामध्ये तीव्र आंदोलन केलं जाईल. धन्यवाद.
त्यांनी जे नकलेचे अर्ज दिले होते त्यानुसार आम्ही नकला पुरवलेल्या आहेत. त्याच्यात त्यांचं काही समाधान झालेलं नसल्यामुळे त्यांनी नाराजी व्यक्त केली असावी असं एकंदर मत आहे.